टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. प्रशांत कोरटकरला पन्नास हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावरती जामीन मंजूर झालाय. पोलीस बोलावतील त्यावेळेस उपस्थित राहण्याची अट ठेवण्यात आलेली आहे. कोरटकरला जामीन मंजूर केला असला तरी आणखी दोन दिवस कोरटकरचा मुक्काम न्यायालयीन कोठडीमध्ये असेल. जामिनाची प्रक्रिया ज्या कोर्टात सुरू आहे त्या कोर्टाला सध्या सुट्टी आहे. छत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला जामीन मिळाल्यानंतर संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली. कोरटकरला जोड्यानं हाणल्याशिवाय शिवप्रेमी आणि संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिला. कोरटकर ही विकृती आहे, खरं तर सरकारनं त्याला बाहेर सोडू नये असं संभाजी ब्रिगेडने म्हटलं. कॉमेडियन कुणाल कामरा प्रकरणी उच्च न्यायालयानं आता महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेल्या विडंबन विडंबनात्मक गाण्याची चित्रफीत पुन्हा प्रसिद्ध करणाऱ्या किंवा इतरांना पाठवणाऱ्या कुणावरही सुडबुद्धीने कारवाई केली जाऊ नये असं उच्च न्यायालयानं बुधवारी सांगितलं. पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी बघायला मिळते, कारण शहराला आता पंधरा जुलैपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा आहे. पाण्यासाठी आता खडकवासला प्रकल्पातील वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर या चार धरणांचा वापर केला जातो. या सर्व धरणांमध्ये सध्या चाळीस टक्के पाणी उपलब्ध आहे. त्यामुळे येत्या उन्हाळ्यामध्ये Pune शहराला पाणी पुरवठ्याची कपात केली जाणार नाही आहे. मुंबई गोळीबाराच्या घटनेनं हादरली आहे. चेंबूरच्या मैत्री पार्क जवळ बिल्डरवरती गोळीबार झालेला आहे. दोघा बाईकस्वारांनी गाडीचा पाठलाग करत गोळ्या झाडल्या आहे. एक गोळी बांधकाम व्यावसायिकाच्या तोंडाला लागली आहे तर दुसरी गोळी गाडीला लागली आहे, त्यामुळे काचा फुटलेल्या आहेत. तर सौद्दीन खान असं या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. तेरा एप्रिल रोजी ठाकरे गट मराठी की पाठशाळा घेणार आहे आणि यावेळेस कांदिवली येथील एका हॉलमध्ये या पाठशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मराठीसाठी मनसेच्या आक्रमक भूमिकेनंतर ठाकरे गट परप्रांतीयांना मराठीचे धडे शिकवणार आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. यावर शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी ट्विट करत सवाल उपस्थित केला. मनसेला टार्गेट करणाऱ्यांच्या मागे कदाचित महाशक्ती नाही असा सवाल रोहिणी खडसे यांनी उपस्थित केलेला आहे. बीडमध्ये बिंदू नियमावली विरोधात शिक्षक आता आक्रमक झाले. आमदार सुरेश धस, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर यांनी बीडमधील सामाजिक सलोखा बिघडवल्याचा आरोप शिक्षकांनी केला. अन्याय केल्यास उपोषणाचा इशाराही शिक्षकांनी दिला. राजधानी दिल्लीमध्ये एक संतापजनक प्रकार घडलाय. दिल्लीतील पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या इमारतीसमोर एका माणसानं चक्क लघुशंका केलेली आहे. तर हा प्रकार एका आरजेने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये शूट केलाय. या माथेफिरू व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या दिल्ली मेट्रोतील अजून एक प्रताप समोर आलेला आहे. एक मुजोर प्रवाशानं थेट मेट्रोमध्ये दारू पार्टी केली आहे. काचेच्या ग्लासमध्ये दारू आणि चकना म्हणून उकडलेलं अंड त्यानं दिमाखात घेतलेलं आहे आणि असा हा तरुण व्हिडिओमध्ये दिसतोय. मोबाईल ॲप्लिकेशनवरून रिक्षा सेवा देणारी उबर कंपनी आता नव्या नियमांनुसार प्रवाशांकडून मीटरप्रमाणे भाडं आकारते आहे. अठरा फेब्रुवारीपासून उबरने त्यांच्या चालकांसोबत असलेल्या करारात बदल केलाय. नव्या अटींनुसार उबर दर ठरवत नाही, तर प्रवासी आणि चालकांमध्ये भाड्याचा निर्णय घेतला जातो. नवीन प्रणालीला काही प्रवाशांचा सकारात्मक प्रतिसाद आहे, तर काही प्रवाशांनी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे.
भारतीय क्रिकेट संघाचा फिरकीपटू युजवेंद्र चहलचा नुकताच धनश्री वर्मासोबत घटस्फोट झाला आणि आता त्याचं नाव आरजे महवश हिच्यासोबत जोडलं जात आहे. आता चहलने आरजे महवश बरोबरचा सेल्फी इंस्टाग्रामवर शेअर केला, त्यामुळे त्यांच्या नात्याबद्दल चर्चा होतीये. काही दिवसांपूर्वी चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान देखील ते स्टेडियममध्ये एकत्र दिसलेले आहेत. वाशी वाहतूक शाखेने मार्च महिन्यामध्ये विशेष मोहीम राबवली आहे. यामध्ये वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सतरा हजार सहाशे शहाण्णव वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई झाली. त्यांच्यावर एकूण सदुसष्ट लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. त्यापैकी अकरा लाख ब्याऐंशी हजार तीनशे रुपये वसूल करण्यात आलेले आहेत. सोळा वर्षांखालील मुलांना आता पालकांची परवानगी नसल्यास इंस्टाग्रामवरती लाईव्ह प्रक्षेपण करता येणार नाही. आक्षेपार्ह कंटेंट पालकांच्या परवानगीशिवाय बघता येणार नाहीये किंवा पाठवता येणार नाहीये. मेटाने वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी बदल केलाय. सध्या अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियामध्ये हे बदल लागू झाले. काही महिन्यांमध्ये ते जगभरामध्ये अंमलात येणार आहेत. पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीस गेल्या आर्थिक वर्षामध्ये दोन कोटींचं उत्पन्न मिळालं. या वर्षात दोन कोटी आठ लाखांचा निव्वळ नफा झाला, अशी माहिती बाजार समितीचे सभापती किसनराव गाजरे आणि माजी सभापती बाबासाहेब तरडे यांनी दिली. संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील परीक्षा विभागाबाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने निदर्शनं केली. विद्यार्थ्यांची मानसिक आणि आर्थिक पिळवणूक होतीये आणि उत्तरपत्रिकांच्या मूल्यांकनामध्ये त्रुट्या आढळून देखील येत आहे, त्यामुळे मोफत पूर्ण मूल्यांकन करण्यात आलेलं नाही असा आरोप विद्यापीठावरती करण्यात आलेला आहे. आरोग्य आणि शिक्षणाचा दर्जा सुधारणार असल्याचं आश्वासन केडीएमसीचे नवे आयुक्त अभिनव गोयल यांनी दिलं. नागरिकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, त्यांच्या तक्रारींचं वेळीच निराकरण केलं जाईल असा मानस कल्याण डोंबिवली महापालिकेचे नवे आयुक्त अभिनव गोयल यांनी बोलून दाखवला. पुण्यात Jain international trade organisation Pune विभागातर्फे विश्व नवकार मंत्र दिवस पाळण्यात आला. विश्वशांती आणि जगाच्या कल्याणासाठी नवकार महामंत्र जप करण्यात आला. तर एस पी कॉलेज ग्राउंडवरती सामूहिक नवकार महामंत्र जप करण्यात आलेला आहे. सर्व जाती धर्मातील नागरिकांचा यामध्ये सहभाग दिसलेला आहे. सातारा जिल्ह्यातील लोकदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर या ठिकाणी पंधरा दिवस चालणाऱ्या यात्रेला विशेष महत्त्व आहे. मुंगी घाटातून शंभू महादेवाच्या कवडीचा थरार काही वेगळा दिसतो. अत्यंत अवघड समजला जाणारा मुंगी घाट यावेळेस शिवपार्वती हर हर महादेवाची गर्जना करत शिवभक्त मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार करताना दिसले आहेत. परभणीच्या कुंभारी या ठिकाणी कालिका माता यात्रोत्सवाला सुरुवात झाली. गेल्या चारशे वर्षांपासून कालिका मातेची यात्रा उत्सव भरत असते. या यात्रेमध्ये देवीला रोडग्याचा नैवेद्य दाखवण्यात येत असतो. हाच नैवेद्य रोडगा प्रसाद म्हणून भाविकांना दिला जातो. बीड जिल्ह्यातील नेकनूर या ठिकाणी कासार समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री कालिका देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. हा यात्रा उत्सव चार दिवस चालणार आहे. हे मंदिर ऐतिहासिक असून संपूर्ण महाराष्ट्रातून कासार समाज या ठिकाणी आपली हजेरी लावणार आहे. बुलढाणा तालुक्यातील खुपगावामध्ये आंबाभवानी यात्रेनिमित्त नवमीचा उत्साह बघायला मिळतोय. देवीचं सोंग काढून डफड्याच्या तालावर सोंगासमोर गावकरी नाचतायत. संपूर्ण गावामध्ये गुलालाची उधळण केली जाते. रविकांत तुपकर या यात्रेमध्ये सहभागी झाले. त्यांनी डफड्याच्या चालीवरती जोरदार यावेळेस नाच केलेला आहे.